रात्रीचे दहा वाजले होते. अभिषेक आपल्या कारने आपल्या घराकडे येऊ लागला. आज जरा जास्तच उशीर झाला होता अभिषेकला ऑफिसचं काम आटपायला. खाजगी नोकरी म्हणल्यावर काय असतं, ज्यावेळेस संपूर्ण काम आटपतं त्यावेळेसच माणसाला सुट्टी भेटते. तशाच प्रकारचे अभिषेकचं सुद्धा होतं. काम आटपल्याच्या नंतर अभिषेक आपली अल्टो काढून आपल्या घराकडे येऊ लागला. रस्त्याने मग्न त्याच्या धुंदीमध्ये. कारमध्ये टेपमध्ये गाणे चालू होते. बाहेर थोडी थोडी रिमझिम रिमझिम बरसात चालू होती. पाऊस, पावसाळ्याचे दिवस होते, झड लागलेली होती आणि त्याच्यामध्ये अभिषेक आपल्या घराकडे निघाला होता. रस्ता प्लेन होता, रस्त्यावर कोणी नव्हतं जास्त दहाच्या दरम्यान. अचानक अभिषेकला थोडं लांबवर एक स्त्री उभी दिसली त्याला. पंजाबी ड्रेस घातलेला, फाईट, चांगला हेअरकट आणि तिच्या दिसण्यावरून असं वाटत होतं की ती चांगल्या मोठ्या घराण्याची आहे. अशा प्रकारची महिला त्याला रस्त्यावर दिसली त्या बरसातीमध्ये, त्या झडीमध्ये उभी. आणि ती असं वाटत होतं की वाट बघत होती कोणती तरी गाडी यावी, तिला लिफ्ट द्यावं. आणि तिनं खरंच अभिषेकने जसा विचार केला होता तसंच झालं. त्या महिलेने अभिषेकला लिफ्ट मागितली. अभिषेकनं गाडी थांबवली. ती महिला अभिषेकला म्हणली की मला पाच किलोमीटर अंतरावर सोडसाल का, माझं घर आहे तिथे आणि आज मला थोडा उशीर झाला का म्हणून येताना, कोणतं वाहनही येत नाही आणि वरून पाऊस चालू असल्यामुळं हात दाखवला, प्लीज माझी मदत करा ना. त्या महिलेने अभिषेकला असं बोलल्याच्या नंतर अभिषेक म्हणला की हो, काय काय हरकत नाही, मी तुम्हाला सोडतो. ती महिला अभिषेकच्या शेजारच्या सीटवर बसली. अभिषेक पाच किलोमीटर होईपर्यंत तिच्या चेहऱ्याकडे बघत होता आणि समोर गाडी चालवत होता, पुन्हा बघत होता, पुन्हा चालवत होता. त्या पाच किलोमीटरमध्ये अभिषेक तिला काहीच बोलला नाही आणि ती त्या पाच किलोमीटरमध्ये ती महिला अभिषेकच्या तोंडाकडे एकदाही बघितलं नाही. तिचं असं वागणं बघून अभिषेकला वाटलं की यार, चांगल्या खानदानातली दिसायली, बोलत नाही आहे, बघत नाही आहे. आणि तसंच ती चांगल्या खानदानामधली होती, चांगली मुलगी होती. पाच किलोमीटर अंतर संपल्याच्या नंतर ती महिला म्हणते, अहो थांबवा, मला इथंच उतरायचं आहे. महिला गाडीच्या खाली उतरली आणि ती निघून गेली. अभिषेक तिथून आपल्या घरापर्यंत येईपर्यंत त्याच्या डोक्यामध्ये फक्त त्या महिलेचेच विचार होते, कारण की दिसायला फार सुंदर होती ना ती. त्याच्या डोक्यामधून तिचा चेहरा जात नव्हता. अभिषेक घरी आला, गाडी लावली, घरामध्ये आला, कपडे बदलले. अभिषेकची बायको त्याला पाण्याचा ग्लास भरून आणून देते. अभिषेक पाणी पितो आणि सोफ्यावर जाऊन बसतो. टी व्ही ऑन असते, त्या टी व्ही पुढे जाऊन तो बसतो. अभिषेकची बायको त्याच्या शेजारी येऊन बसते. लेकरं तर झोपलेली असतात, दोन लेकरं असतात, एक मुलगा आणि एक मुलगी. अभिषेकची बायको म्हणते, काय हो, आज तुम्ही आले तर मला बोलले नाही, काय नाही, कपडे काढले, पाणी पिलं, अंग पुसलं आणि डायरेक्ट तुम्ही इथे येऊन बसले.
अभिषेक म्हणतो की नाही, तसं काय नाही, सहज थोडासा लोड जास्त होता कामाचा ऑफिसमध्ये, त्यामुळं काय बोलावं काय सुधारलंच नाही, अंग जरा थकल्यासारखं वाटतंय. पण खरं म्हणलं तर अभिषेकच्या डोक्यामध्ये त्या स्त्रीचा चेहराच होता, नुसता घुमत होता. त्याला नेहमी ती स्त्रीच आठवायची, डोळे उघडे असो किंवा बंद असो, ती अभिषेकला फार जास्त आवडली होती. त्या रात्री अभिषेक झोपी गेला तसाच त्याची बायकोही झोपी गेली. दुसरा दिवस उजाळतो. अभिषेक जेवण नाश्ता जे काय असतं ते सगळं आटपतो, आपली अल्टो बाहेर काढतो आणि ऑफिसकडे निघतो. आता ऑफिसकडे निघता वेळेस ज्या जागेवर त्या महिलेला त्याने सोडलं होतं त्याच जागेवर ती महिला आज देखील उभी होती आणि वरून तसाच रिमझिम पाऊस चालू होता. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं होतं की पावसाळ्याचे दिवस होते आणि झड चालू होते. त्या झडीमध्ये ती महिला सेम तसाच ड्रेस घातलेला, तसाच तिचा नक्षा, तसेच तिने केस बांधलेले, तिचं गोरपान अंग, नाक, डोळे, असं वाटत होतं की जसं एखादी अप्सरा आहे, एखादी लक्ष्मी आहे. तिनं परत अभिषेकच्या गाडीला हात दाखवला. ती परत गाडीमध्ये येऊन बसली आणि बसल्याच्या नंतर म्हणते की अहो तुम्ही मला रात्री लिफ्ट दिली होती ना? अभिषेक म्हणला की हो. अभिषेक म्हणला की आता तुम्हाला कुठं जायचं आहे? जिथून रात्री तुम्हाला लिफ्ट दिली होती त्या जागेवर उतरवायचं आहे का? ती म्हणली नाही नाही, त्या जागेवर तर मी थोडंसं इंटरव्ह्यू देण्यासाठी गेले होते, मला त्याच्यासमोर जायचं आहे, मला एका दुसऱ्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यू द्यायचा आहे. अभिषेक म्हणला ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. अभिषेक गाडी चालवतो आणि ती त्याच्या शेजारी बसलेली असते. आज थोडं थोडं ते एकमेकांना बोलतात नॉर्मली नॉर्मली. तर अभिषेक ज्या कंपनीमध्ये काम करत होता ती महिलासुद्धा त्याच कंपनीमध्ये इंटरव्ह्यू देण्यासाठी आली होती. अभिषेकला आनंद झाला की वा, आपल्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यू देते. तो देवाकडे प्रार्थना करू लागला की देवा माझ्याच बॅचमध्ये येऊ दे, माझ्याच फ्लोअरवर हिला कामाला लागू दे, देवा प्लीज हिचा इंटरव्ह्यू इथं कंप्लीट होऊ दे, ही ॲक्सेप्ट होऊ दे, हिची नोकरी इथं लागू दे, मनातल्या मनामध्ये. मग उतरल्याच्या नंतर ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर इंटरव्ह्यू दिल्याच्या नंतर ती महिला अभिषेक जवळ येते. अभिषेकचा डेस्क असतो त्याच्याजवळ येते आणि अभिषेकला म्हणते की माझी नोकरी इथं पक्की झाली आहे, मी याच बॅचमध्ये आहे आणि मी तुमच्याच याच ऑफिसमध्ये काम करणार आहे. अभिषेकच्या मनामध्ये एकदम लाडू फुटायला लागले की वाव, क्या बात है, जे पाहिजे होतं ते भेटलं. आता इथून अभिषेकच्या लाईफमध्ये एक असं वळण येतं ज्या वळणाने अभिषेक चालला जातो आणि ज्या वळणाने अभिषेक गेला ना, ज्या रस्त्याने, त्या रस्त्यावर अभिषेक आपल्या पूर्ण परिवाराचा साथ सोडतो आणि अखेरकार मरतो. आता ती महिला तिथं नोकरीला लागल्याच्या नंतर अभिषेक रोज तिला न्यायचा, रोज आणायचा. मग रोजच्या त्या नेण्या आणण्याच्या चक्करमध्ये दोघांमध्ये मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. अभिषेकच्या बायकोला डाऊट यायला लागतो की आपला नवरा थोडा बदलल्यासारखा वाटतोय.
कारण की अभिषेक रोज दुपारी जेवण्यासाठी घरून डबा आणायचा होता, तो आता त्यानं आणणं बंद केला होता, कारण की त्याच्या नावचा डबा ती महिला आणायची आणि तिचाच तो डबा खायचा. असं बरेच दिवस चाललं होतं. घरामध्ये त्याचं राहणं वागणं हे पूर्णपणे चेंज झालं होतं. जसं तो पहिले बायकोसोबत वागायचा तसं आता वागायला नव्हता होता लागला. तो वेगळा वागत होता. ती काय बोलली तर वाकडं उत्तर द्यायचं, तिच्याकडे लक्ष द्यायचं नाही, तिच्यासोबत बोलायचं नाही, काहीच नाही. मग एक दिवस अभिषेक असंच घरी आला आणि घरी आल्याच्या नंतर तो अचानक उलट्या करायला लागला. हे पाहताच त्याची बायको पळत पळत त्याच्याजवळ गेली, त्याच्या डोक्यावरून हात फिरवला, त्याच्या पाठीवर हात फिरवला, त्याला तोंड धुण्यासाठी पाणी दिलं. त्यानं ते पाणी घेतलं आणि खाली जोरात तो ग्लास फेकून दिला. अभिषेक त्याच्या बायकोवर जोरात ओरडायला लागला, चिरकायला लागला की तू मला हातच कसा लावला, तू इथं आलीच कशी, मला माझ्याजवळ तू येण्याचा प्रयत्नच कसा केला. भयंकर पद्धतीने. अभिषेकची बायको भिली. अभिषेकने तिला मारलं. तिला कन्फर्म झालं की काहीतरी काहीतरी वेगळं आहे आणि काहीतरी विचित्र व्हायलंय. यांचा सगळा धिंगाणा ऐकून त्यांची मुलं रूमच्या बाहेर आले. अभिषेक त्यांच्यावर पण धावला आणि अभिषेक रोज यायचा ना तेव्हा उलटी करायचा, रोज यायचा तेव्हा उलटी करायचा. अभिषेकला समजाना माझ्यासोबत काय व्हायलंय आणि त्याच्या बायकोला वाटू लागले की अभिषेकचं काहीतरी काहीतरी गडबड आहे. आणि त्याची बायको म्हणली की चला दवाखान्यामध्ये जाऊन येऊ, तर तो नाही म्हणायचा. पण अभिषेक त्या महिलेसोबत मात्र दवाखान्यामध्ये जाऊन आला आणि हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर डॉक्टर म्हणले की काय प्रॉब्लेम नाही, सगळं जे काय आहे ते एकदम नॉर्मल आहे. अभिषेकला समजाना काय व्हायला आणि काय नाही. ते अभिषेक आता घरीसुद्धा जास्त वेळ येत नव्हता. अभिषेकच्या बायकोला पक्का डाऊट आला की अभिषेकचं कुठं ना कुठं तरी नातं जुळलं आहे आणि त्या कारणामुळे अभिषेक माझ्यासोबत असं वागतोय. अभिषेकचा एक मित्र होता, त्याच्या मित्राला त्याच्या वाईफने फोन केला आणि बोललं की दादा हे बरोबर वागत नाही आहेत, घरी व्यवस्थितशीर येत नाही आहेत, काय झालं काय नाही, तुम्ही एकदा बघसाल का? त्याचा मित्र म्हणला की हो ताई मी बघतो, काय प्रॉब्लेम नाही. मग त्याला सगळं समजलं की अभिषेक कोण्या महिलेसोबत राहतोय, जातोय, येतोय, खातोय, पितोय. त्याने तिच्या घरी सांगितलं. अभिषेक एका दिवशी परत घरी येतो आणि अभिषेकला घरी आल्याच्या नंतर त्याची बायको विचारते की कोण्या महिलेसोबत तुम्ही फिरताय, कुणासोबत अनैतिक संबंध बनवला आहे, आमच्यासोबत राहायचं नाही का? अभिषेक रागाच्या भरात म्हणतो की जा, राहायचं नाही तुझ्यासोबत, काय करायचं तर कर, मला तू नाही पाहिजे, मला ती पाहिजे. असं म्हणल्याच्या नंतर त्या महिलेला राग आला, म्हणजे अभिषेकच्या बायकोला. तिने तिच्या वडिलाला सांगितलं असं असं आहे, मला राहायचं नाही तर मला यायचं आहे. तिचे वडील म्हणले की ठीक आहे ये. अभिषेकची बायको अभिषेकला सोडून जाते आणि अभिषेक आता एकला घरामध्ये असतो, ना लेकरं ना बायको, कुणीच नाही. तो त्या महिलेला फोन लावतो आणि तिला म्हणतो की आजपासून आज आपण आपल्या घरामध्ये राहायचं. ती महिला म्हणली की हो काय प्रॉब्लेम नाही.
आणि कंप्लीट तीन ते चार महिन्याच्या नंतर अभिषेकचं जे शरीर आहे ना ते एकदम असं वाळून गेलं, म्हणजे काहीच नसल्यासारखं त्याच्या शरीरामध्ये पूर्णपणे वाळून गेलं. आणि तो इतका वाळला की त्याला रेग्युलर पाहणारे माणसंसुद्धा त्याला ओळखत नव्हते की अभिषेक तू तू असा आहेस, किती वाळून गेलास तू, खूप खूप जास्त वाळून गेला. आणि तो प्रत्येक जागेवर चिडचिड करायचा, प्रत्येक जागेवर शिव्या द्यायचा, कलमा करायचा. आणि या सगळ्या स्वभावामुळं त्याची नोकरीसुद्धा गेली होती. पण तो ज्या महिलेसोबत राहत होता तिची नोकरी होती, ती पैसा कमावू लागली, ती याच्यासोबत राहू लागली, प्रेम करू लागली, जसं की याची बायको होती, अशा प्रकारे ती याच्यासोबत राहू लागली. पण अभिषेक दिवसांदिवस दिवसांदिवस वाळत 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 खूप वाळला. मग एका दिवशी अभिषेक असाच घरामध्ये झोपलेला होता आणि मध्यरात्रीचा टाईम होता. जी अभिषेकच्या सोबत जी महिला होती ती उठली आणि अभिषेकला उठवलं. अभिषेक उठला, त्या महिलेने त्या अभिषेकच्या हाताला धरलं आणि एका दुसऱ्या रूममध्ये घेऊन गेली. अभिषेक तिथं गेल्याच्या नंतर त्याच्या पायाखालची जमीन सरकली की इथं असा हा काय प्रकार चालू आहे, कारण की त्या रूममध्ये लिंब, कुंकू, भावल्या असं खूप काय होतं, खूप काय. अभिषेक म्हणला की हे असं काय आहे आणि तू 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 असं काय करतेस माझ्यासोबत. त्या अभिषेकची जी ती मुलगी आहे ती कोणती, तिच्यासोबत जे प्रेम जडलं होतं ते कागदपत्र बाहेर काढते आणि त्याला म्हणते की याच्यावर सह्या मार. तो म्हणतो सह्या कशासाठी? ती म्हणते मार ना. अभिषेक कुठलाही विचार करत नाही, पेन उचलतो, सह्या मारतो आणि अभिषेकला म्हणते की तू बस तिकडे समोर. अभिषेक तिथं मांडी घालून बसतो. हिचं मंत्र गिंत्र वाचणं चालू होतं. अभिषेकला समजतं की माझ्यासोबत नेमकं काय झालंय. हिनं माझ्यासोबत जेवणामध्ये असं काही मिक्स केलं की ज्याच्या कारणामुळे मी माझ्या लेकरांचा तिरस्कार केला, माझ्या बायकोचा तिरस्कार केला आणि हिच्यासोबत राहिलो मी. मला कळालं नाही की ही काय करते आणि कोण आहे म्हणून. हिच्यासोबत एवढा राहिलो की माझं सगळं शरीर वाया गेलं आहे आणि माझी इच्छा असूनसुद्धा हिला मी नाही म्हणू शकत नाही. तो रडायला लागला, पण एका जागेवरच बसलेलो, त्याला उठता येत नव्हतं. आणि बघता बघता जी समोर अभिषेकला ती मुलगी जी महिला होती तिच्या प्रेमामध्ये पडलेला अभिषेक, तिचं स्वरूप बदलायला लागलं. ती एकदम अशी म्हाताऱ्यासारखी झाली, एकदम म्हातारी बाई कशी असती तशा प्रकारची. तिच्याकडे बघितल्याच्या नंतर असं वाटत होतं की कितीतरी वर्ष हिला झालेली आहे, शंभर वर्षाच्या वर गेलेली आहे. अभिषेकला किसळ यायला लागली, त्याला रडायला यायला लागलं, पण तो उठू शकत नव्हता. ती त्याच्यासमोर मंत्र वाचायला चालू, डाम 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 डाम, कुकू फेकतीये, राळ फेकतीये. आणि बघता बघता अभिषेकचं पूर्ण अंग असं बोध व्हायला लागलं. त्याला काही जाणवलं गेलं की नेमकं झालंय काय आणि काय म्हणून.
ती हळूवार उठते, अभिषेकपाशी येते, अभिषेकच्या होटावर चुंबन करते आणि हळूवार अभिषेकच्या मानामध्ये चाकू खुपसवते. मानेमधून जे काही रक्त बाहेर आलं ते रक्त ती महिला पिते आणि अभिषेकच्या डोळ्यासमोर ती महिला परत जशाल तशी होते, पण यावेळेस तिचा चेहरा बदललेला असतो. आणि हे सगळं पाहिल्याच्या नंतर अभिषेकचा जीव तिथंच जातो. ती महिला त्यांना कागदपत्र साईन केलेले घेते आणि तिथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी पोलीस येतात, पडताळणी करतात, त्यांना काही सापडत नाही. फक्त पोलिसांना असं वाटतं की कोणीतरी आलंय, मर्डर केलाय आणि निघून गेलंय. काही महिन्याच्या नंतर अभिषेकची जी प्रॉपर्टी आहे ती सगळी प्रॉपर्टी ती महिला विकून टाकते, कारण की तिनं सह्या करून घेतल्या होत्या आणि ती परत गायब झाली. कुणाच्या तरी शोधात. आणि इथंच आपली सगळी स्टोरी संपली. आता या स्टोरीमधून एक थोडीशी भेटते की जर आपला परिवार असेल, बायको असेल, लेकरं असतील, चांगलं सुखी संसार असेल तर बाहेर कुठंही तोंड मारू नका आणि कुणाच्या हातचं काहीही खाऊ नका, पिऊ नका. कदाचित कुणी काय त्याच्यामध्ये मिक्स करून देईल काही सांगता येत नाही. <sighs> तर स्टोरी आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हां, मला माहिती आहे की स्टोरी एवढी पण भीतीदायक नव्हती जेवढी भीतीदायक असायला पाहिजे, पण ही स्टोरी अशी होती की खूप असे लोक आहेत की जे आपल्या परिवाराला सोडत आहेत एका तिसऱ्या व्यक्तीमुळं संसार मोडतात, खूप त्रास होतो. आणि प्लीज असं करू नका. अखेरकार काय होतं, नुकसानच होतं. त्यामुळे मी ही स्टोरी सांगितलेली आहे, काहीतरी शिकायला भेटतं या स्टोरीमधून. आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D दिलेला असेल किंवा त्याच्या शेजारीच एक व्हॉट्सअप नंबर दिलेला असेल. तुम्हाला ज्याच्यावर सोपं पडेल ना, तुम्ही त्याच्यावर मला तुमची स्टोरी शेअर करू शकता.